दहशतवाद आणि कट्टरतावादाविरोधात लढण्यासाठी शांघाय सहकार्य संघटनेची स्थापना. या संघटनेनं दहशतवादाचा एकमुखानं निषेध करावा, एस जयशंकर यांनी परिषदेत मांडली भारताची भूमिका. ॲक्झियम फोर मोहिमेअंतर्गत भारताच्या शुभांशु शुक्लासह चार अंतराळवीर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीवर सुखरूप परतले. शुभांशु शुक्ला यांनी दिली अब्जावधी स्वप्नांना प्रेरणा. हे भारताच्या गगनयान मोहिमेच्या दिशेनं आणखी एक महत्त्वाचं पाऊल. पंतप्रधानांनी शुक्ला यांचं केलं स्वागत. इराणला जाणाऱ्या भारतीय नागरिकांसाठी इराणमधल्या भारतीय दूतावासाकडून आवश्यकतेशिवाय इराण प्रवासाबाबत गांभीर्यानं विचार करण्याचा इशारा. उदंचन जलविद्युत प्रकल्पांसाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत चार सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. सुमारे बत्तीस हजार कोटींची गुंतवणूक अपेक्षित. अनधिकृत कत्तलखान्यांवर तातडीनं कारवाई करण्याचे निर्देश पोलिसांना देणार, प्रभारी मंत्री उदय सामंत यांची विधान परिषदेत ग्वाही. देशाची भविष्यातली ऊर्जेची गरज पूर्ण करण्यासाठी अक्षय्य ऊर्जा क्षेत्र पन्नास टक्के योगदान देईल असं सांगत या क्षेत्रात गुंतवणूक करण्याचं केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांचं आवाहन. सात वर्ष आणि त्यावरच्या वयाच्या मुलांचं अनिवार्य बायोमेट्रिक तातडीनं पूर्ण करावं, आधार प्राधिकरणाचं मुलांच्या पालकांना आवाहन. आणि रायगड रत्नागिरी जिल्ह्याला जोरदार पावसानं झोडपलं. नदी नाल्यांनी ओलांडली इशारा पातळी. येत्या चोवीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा. नमस्कार.